हॅलो, मी अंजली, A T M किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत tandoori आलूची रेसिपी शेअर करणार आहे. त्यासाठी मी इथे बटाट्याच्या आधी साल काढून घेतले आणि त्याला पाण्यामध्ये ठेवलं. त्यानंतर आपल्याला पिलरच्या साहाय्याने आपल्याला आतमधून आपल्याला batata पोकळ करून घ्यायचा आहे आणि batata आपल्याला शेवटपर्यंत पोकळ करायचा, त्यामुळे स्टफिंग व्यवस्थित आपल्याला भरता येईल. आणि ही रेसिपी नॉनस्टिक पॅनमध्येच बनवायची आहे. नॉनस्टिक पॅनमध्ये बनवूनसुद्धा या रेसिपीची टेस्ट तेवढी छान बनते आणि बनवायलाही सोपी जाते. या पद्धतीने आता आपण सर्व बटाटे स्कूप करून घेऊ आणि आपल्याला ते व्यवस्थित हलक्या हाताने स्कूप करून घ्यायचे. त्यानंतर आता आपण बटाटे सर्व तयार करून ते आपल्याला पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे. नंतर नॅपकिननी ते कोरडे करून घ्यायचे आपल्याला इथे. आणि या रेसिपीसाठी बटाटे निवडताना आपल्याला इथे मीडियम साईजचे बटाटे निवडायचे आहे, खूप मोठा batata नाही घ्यायचा. आणि इथे आपल्याला बटाटे थोडे कडक निवडायचे आहे, सॉफ्ट बटाटे आपल्याला इथे नाही लागतील. आणि त्यानंतर आता इथे आपण एक स्टफिंग बनवून घेऊ बटा बटाट्यामध्ये आपल्याला स्टफ करायसाठी. आणि या रेसिपीसाठी एक आपण मॅरिनेशन बनवणार आहे. त्या मॅरिनेशनमुळे या बटाट्याला तंदुरीचा एक फ्लेवर येईल छान. आता आपण सर्व बटाटे इथे व्यवस्थित पुसून घेतले. जो आपण बटाट्यामधलं गर काढून घेतला होता तो आपल्याला नॅपकिनच्या साहाय्याने कोरडा करून घ्यायचा आहे. बटाटे तळण्यासाठी गॅसवर आपल्याला एक कढई ठेवायची आहे. त्यामध्ये तेल व्यवस्थित हाय फ्लेमवर गरम करून घ्यायचं, फ्लेम मीडियम करायची आहे. त्यानंतर सर्व बटाटे टाकून बटाटे आपल्याला इथे हलकेसे गोल्डन ब्राऊन आणि थोडेसे असे क्रिस्पी झाले पाहिजे एवढेच आपल्याला इथे बटाटे तळून घ्यायचे. आणि बटाटे एकदम खूप हाय फ्लेमवर इथे आपल्याला तळायचे नाही, मीडियम फ्लेमवरच व्यवस्थित आपल्याला बटाटे इथे तळून घ्यायचे. इथे बटाटे बघा व्यवस्थित हलकेसे गोल्डन ब्राऊन इथे आपले तयार आहे बटाटे. आता आपण ते एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेऊ. आणि जो आपण जे बटाट्याचे चिप्स काढून घेतले होते ते पण आपल्याला छान क्रिस्पी एकदम तळून घ्यायचे आहे आणि ते पण आपण एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेऊ. बटाट्याला मस्त चटपटी फ्लेवर येण्यासाठी एक आता स्टफिंग तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला एक बाउल घ्यायचं, त्यामध्ये paneer घ्यायचं आहे आपल्याला इथे. आणि paneer मी इथे बारीक किसणीने व्यवस्थित किसून घेतलेलं आहे. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला काही मसाले टाकायचे आहे. इथे गरम मसाला टाकायचा आहे, चाट मसाला टाकायचा आहे, इथे आपल्याला जिरे पावडर घ्यायची आहे, त्यानंतर धने पावडर टाकायचं आहे आपल्याला इथे, बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या टाकायच्या आहे आणि इथे किसमिस आणि मी काजू बारीक कापून घेतले आहे. चवीनुसार इथे मीठ घ्यायचं आहे आणि आलं आणि लसणा क्रश करून घेतलेला आहे, तुम्ही इथे पेस्टही टाकू शकता. आणि इथे थोडीशी आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे आणि हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इथे आपलं स्टफिंग तयार आहे. त्यानंतर बटाट्याला tandoori फ्लेवर येण्यासाठी आता आपण इथे एक मॅरिनेशन तयार करून घेऊ. त्यासाठी एक बाउल घ्यायचा आहे, त्यामध्ये घट्ट दही किंवा तुम्ही इथे चक्का वापरला तरी चालतो, फक्त दही आपल्याला जास्त आंबट नाही घ्यायचं. त्यानंतर बेसन, काश्मीरी तिखट, tandoori मसाला घ्यायचा आहे इथे आपल्याला. त्यानंतर जिऱ्याची पावडर टाकायची आहे, हळद घ्यायची आहे आपल्याला इथे थोडीशी आणि आलं लसूण आपल्याला इथे क्रश करून किंवा तुम्ही इथे पेस्ट घेतली तरी चालते. त्यानंतर चवीनुसार मीठ घ्यायचं आणि हे मॅरिनेशन आपला आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मॅरिनेशनला आपल्याला इथे थोड्या वेळ रेस्ट द्यायची आहे. जे आपण दह्यामध्ये मसाले टाकलेले आहेत त्या मसाल्याचा फ्लेवर त्या दह्यामध्ये आला पाहिजे, यासाठी आपल्याला इथे थोडा वेळ मॅरिनेशनला रेस्ट द्यायची. त्यानंतर जे आपण स्टफिंग बनवून घेतलं आहे त्यामध्ये आपल्याला जे बटाट्याचे चिप्स आहेत तळलेले ते आपल्याला क्रश करून टाकायचे आणि ते व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे स्टफिंग आपल्याला आता बटाट्यामध्ये भरायचं आणि बटाट्यामध्ये स्टफिंग भरताना आपल्याला ते हलक्या हाताने भरायचं आहे, म्हणजे batata आपला इथे तुटायला नको, यासाठी आपल्याला स्टफिंग हलक्या हाताने इथे भरून घ्यायचं आहे. आणि स्टफिंग आपल्याला बटाट्यामध्ये खालपर्यंत दाबून व्यवस्थित आपल्याला भरून घ्यायचं आहे, नाहीतर अर्धवट जर आपण स्टफिंग भरलं तर खालच्या बटाट्यामध्ये आप-, फ्लेवर येणार नाही. त्यासाठी आपल्याला व्यवस्थित दाबून इथे आपल्याला स्टफिंग भरून घ्यायचं आहे. या पद्धतीनेच मी आता सर्व बटाटे स्टफ करून घेते. त्यानंतर जे आपण आता मॅरिनेशन बनवून घेतलेलं होतं त्याला रेस्ट पण झालेली आहे, ते थोडंसं आपल्याला इथे घट्ट वाटतं आहे. त्यामध्ये मी जे दह्याचं पाणी काढून घेतलेलं होतं तेच पाणी आपल्याला इथे वापरायचं आहे. मॅरिनेशन बटाट्याला व्यवस्थित कोट करता येईल इतकं आपल्याला इथे दह्याचं पाणी टाकून ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आता आपण बटाट्याला मॅरिनेशनची कोटिंग करून घेऊया आणि कोटिंग करताना सर्व साईडनी व्यवस्थित कोटिंग झाली पाहिजे. या पद्धतीने आपल्याला बटाटे व्यवस्थित सर्व कोटिंग करून घ्यायचे आहे. इथे त्यानंतर पॅनमध्ये तेल टाकून त्यानंतर आपण जे कोटिंग केलेले बटाटे आहेत ते ठेवायचे आहे आणि हे आपल्याला सर्व मीडियम फ्लेमवरच करायचं आहे. त्यानंतर वरून थोडंसं तेल टाकून पुन्हा आपल्याला बटाटे सर्व साईडनी व्यवस्थित आपल्याला ते शेकून घ्यायचे आहे. इथे आपले tandoori आलू तयार आहे. आता आपण ते एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेऊ आणि tandoori आलू सर्व करूया.